जीव जाणार, हे होत आहे. आणि यासाठीच म्हटलं मी की हे सगळे वसुलीमध्ये हे सगळं गुंतून आहे आणि त्यामुळं ज्या सेफ्टी मेजर्स आहेत, ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो करायला पाहिजेत, ते स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट करायला पाहिजेत, ते होत नाही आहे हे दिसतंय आता. याला हे सर्व जबाबदार आहेत, त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि हे किमान 35 लाख रुपये आणि त्यांना पेन्शन 20,000 रुपये मिळायची ही सुद्धा मागणी लोकांनी केली आहे. त्यात त्यांच्या नातेवाईकांनी आणि आमच्या सुनीताताई असतील, आमच्या जिल्हा परिषद सदस्य असतील, भारतीताई, आपल्या पवारताई, या सगळ्यांची, भारतीताई पाटील यांनी सुद्धा ती मागणी केली. सुनीताताई गावंडेंची त्यांच्या नातेवाईकांची जी मागणी आहे ती कालपासून या ठिकाणी या लोकांनी केलेली आहे. आमच्याबरोबर खासदार साहेब सुद्धा बर्वेजी येऊन गेलेत, सुनीलजी केदार येऊन गेलेत. या सगळ्यांनी उद्या मी सोमवारला कलेक्टरकडे, जिल्हाधिकाऱ्याकडे बैठक लावणार आहे संबंधित विभागांची आणि त्या बैठकीमध्ये याचा ह्या जाब विचारू आणि काय कारवाई केली याचा अहवाल हे तर करणारच आहोत आणि अधिवेशनामध्येही मागणी करणार आहोत की या सगळ्या या भागामध्ये 25-30 उद्योग जे आहेत त्यांचं एकदा ऑडिट केलं पाहिजे, नाहीतर या घटनांची पुनरावृत्ती होत राहील.